इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथे मध्यरात्री भीषण अपघात घडला आहे. या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मृत तरुणाचे नाव केदार जगदीश वक्राने, वय 33, राहणार भवानीपेठ, सोलापूर असे आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 25 डिसेंबर रोजी मध्यरात्री सुमारे 1:30 वाजण्याच्या सुमारास अक्कलकोट ते सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावर गंगाप्रसाद पेट्रोल पंपाजवळ हा अपघात झाला. केदार वक्राने हे आपली दुचाकी क्रमांक MH 13 BJ 8174 वरून सोलापूरकडे जात असताना मागून येणाऱ्या कार क्रमांक MH 04 MA 4314 ने त्याला जोराची धडक दिली. या जोरदार धडकेत केदार वक्राने हे गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. जखमी तरुणाला तातडीने सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मृत केदार वक्राने हे सोलापूर मार्केट यार्डात काम करत होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी आणि 2 लहान मुले असा परिवार आहे. या अपघातामुळे कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. परिसरातही या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे.